तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. या सरकारचं करायचं काय? मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जय जिजाऊ, जय जिजाऊ. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय शिवराय मित्रांनो, मनोज दादा अंतरवाली सराटी येथे गेल्या सहा दिवसापासून उपोषणाला बसलेले आहे आणि रास्त मागणी आहे की मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावं. सरकार याबाबत कुठलंही अं, ध्येय धोरण घेत नाहीये. साधं सरकार अं, चर्चा करायला सुद्धा येत नाही. त्यामुळं आम्ही आज सहाव्या दिवशी छत- अं, आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर या कार्यालयावरती चढून सरकारचा जाहीर निषेध केला आणि मनोजदादा यांचं उपोषण लवकरात लवकर सोडावं अशी सरकारला विनंती केली.